नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घेऊन आलेला आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय अशा बेसिक ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचा नंबर आहे जो चौथ्या राऊंडमध्ये हा 100% लागू शकतो. आता हा जे काय ट्रिक्स आहे ते ट्रिक्स जर या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितपणे जर अभ्यास केला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. ट्रिक्स म्हणजे अशी कुठली जादू या ठिकाणी सांगणार नाही, पण शेवटच्या राऊंड मधले असे काही रूल्स असतात, असे काही नियम असतात, तर त्याला जर तुम्ही व्यवस्थित जर जाणून घेतलं तर नक्की तुमचा नंबर हा ITI मध्ये लागू शकतो. तर यासाठी तुम्ही जो एखादा पर्टिक्युलर ट्रेड जर मनामध्ये घेऊन बसलेले, तुम्हाला जर वाटत असेल की तोच ट्रेड जर या ठिकाणी करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी मात्र थोडीशी अडचण होणार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की या ठिकाणी आता ITI चा कुठलाही ट्रेड लागू दे, मी मला करायची इच्छा आहे, तर असं तुम्हाला जर वाटत असेल तर मात्र या व्हिडिओमध्ये जे माहिती तुम्हाला सांगणार आहे नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग जास्त वेळ न लावता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ज्या वेळेस पासून ITI ची प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे तेव्हापासूनच मी ITI प्रशिक्षणार्थ्यांसाठी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत असतो. पण महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जर बघितलं तर विद्यार्थी काय करत असतात की माहिती पूर्ण न घेता थोडीशी माहिती घ्यायची, त्यानुसार आपला फॉर्म भरायचा किंवा त्यानुसार आपले ऑप्शन फॉर्म भरायचं, असे या ठिकाणी ते करत आलेले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा जर या ठिकाणी बघितला तर आपण जे व्हिडिओमध्ये माहिती सांगतो तेच आपल्याला कमेंटमध्ये परत परत विचारत असतात. तर ही जी बेसिक गोष्ट आहे ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण की एखादं जर तुम्हाला काम करायचं असेल तर त्याची संपूर्ण माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. आता या ठिकाणी जर तुमचा आता पहिला राऊंड संपला, दुसरा राऊंड संपला, तिसरा संपण्याच्या मार्गावर आहे, आता चौथा राऊंड फक्त शेवटचा एक राऊंड बाकी आहे, त्यानंतर राहिलेला आहे स्पॉट राऊंड. आता स्पॉट राऊंड काय आहे, कशा पद्धतीने कोणाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे याची संपूर्ण माहिती मी ऑलरेडी या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आता आपण थोडंसं जाणून घेऊया या चौथ्या राऊंड विषयी. आता हा चौथा राऊंड जर या ठिकाणी बघितलं तर हा ITI प्रवेश प्रक्रियेमधला हा शेवटचा राऊंड होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आता पहिला, दुसरा, तिसरा, चौथा अशा प्रकारचे जे राऊंड असतात त्या राऊंड मधला हा शेवटचा राऊंड आहे. आता या ठिकाणी आता आपल्याला काळजी घेऊन ऑप्शन फॉर्म भरणं गरजेचं आहे, कारण की आज आपण सकाळीच एक व्हिडिओ पब्लिश केलेला आहे ज्यामध्ये आपण ITI मधील चौथी प्रवेश फेरी कधी लागणार आहे, काय त्याचे नियम आहेत, काय टाइम टेबल आहे याचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अगोदर तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण प्रोसेस समजून जाईल. आता या चौथ्या राऊंड मध्ये विद्यार्थ्यांना आता एक काम करायचं आहे, आपले ऑप्शन फॉर्म भरणं गरजेचं आहे. काही विद्यार्थी असं सांगत असतात की माझे अगोदरचेच ऑप्शन फॉर्म आहेत, मग तेच कंटिन्यू केलं तरी चालतं, पण चालते, पण महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे, तुमचे जे अगोदरचे ऑप्शन फॉर्म भरलेले आहेत तर त्या ट्रेडला जागा शिल्लक आहेत का?
का संपूर्ण जागे भरलेले आहेत, का फक्त 1-2 जागे शिल्लक आहेत? कारण की ITI ची प्रवेश प्रक्रिया आता तिसरा या ठिकाणी संपण्याच्या मार्गावर आहे आणि चौथा लवकरच लागेल. मग या 4 राऊंड मध्ये तुम्हाला जर बघितलं तर मॅक्झिमम जागे म्हणजे 80% जागे हे ITI चे भरलेले असतात. आता 20% जागेवर या ठिकाणी आता संपूर्ण खेळ आहे. या 20% जागेवर जर आपल्याला जर बसायचं असेल, आपला नंबर जर लागायचा असेल, मग या 20% जागेचा विचार करूनच आपण ऑप्शन फॉर्म देणं गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी इलेक्ट्रिशियनच पकडून बसला असेल आणि मग तुम्ही जर विचार करत असेल की माझा पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तिसऱ्या, चौथ्या राऊंड पर्यंत नंबर लागेल, तर याचे इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅनचे ऑलमोस्ट जागे हे क्लोज झालेले आहेत. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा प्रश्न हाच असतो की मला हाच ट्रेड करायचा आहे. असे जे विद्यार्थी या ठिकाणी समजून बसलेले आहेत तर त्यांनी एकच विचार करायचा आहे, तुम्हाला अदर ट्रेड करायची इच्छा आहे का, किंवा तुम्ही जे पर्टिक्युलर ट्रेड म्हणतात तोच ट्रेड करायचा आहे का? या दोन गोष्टीमध्ये महत्वाच्या आहेत. कारण की तुम्ही जर एखादा इलेक्ट्रिशियन ट्रेड जर घेऊन बसला असेल आणि त्याचे जर जागे ऑलमोस्ट क्लोज झाले असेल, मग तुम्ही कितीही ऑप्शन चेंज केलं तर त्याचे त्या ठिकाणी नंबर लागणार नाही. मग असं काय करायला पाहिजे की जे की आपला चौथा राऊंड मध्ये नंबर लागेल, या गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. कारण की आता शेवटचा राऊंड असल्यामुळे आता मॅक्झिमम विद्यार्थी प्रत्येक जण ऑप्शन चेंज करतं आणि आता लागलेला नंबर तो आपला विद्यार्थी या ठिकाणी आता घेत असतात. कारण की पुढचा राऊंड नसल्यामुळं हाचही गेलं म्हणून या ठिकाणी आता जे विद्यार्थी आहेत ते जे लागेल ते ट्रेड या ठिकाणी करायच्या विचारत असतात. म्हणून आता या ठिकाणी तुम्हाला काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म भरणं गरजेचं आहे. आता मी नेहमी नेहमी या ठिकाणी सांगत असतो की ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती चालते तुमच्या दहावीच्या मेरिट बेसिसनुसार, म्हणजे तुमच्या दहावीच्या पर्सेंटेजनुसार. या पर्सेंटेजचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला नंबर हा लवकरात लवकर लागेल. आता पहिलं काम करायचं तुम्हाला वेकन्सी रिपोर्ट डाउनलोड. हे व्हिडिओ मी मागच्या काही दिवसापासून वेळोवेळी सांगत आलेले आहे, पण विद्यार्थी आपले या ठिकाणी एकच काम करतात की मला तोच ट्रेड पाहिजे, मला माझा नंबरच लागत नाही, मी ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने भरायचं. या संपूर्ण तुमच्या छोट्या मोठ्या प्रश्नांचं सोल्युशन ऑलरेडी आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये अपलोड आहे. फक्त कमतरता आहे ते तुमची पाहण्याची, कमतरता आहे तुम्हाला ते माहिती करून घेण्याची. जर तुम्ही माहिती करून घेतलं तर तुमचा प्रॉब्लेम हा ऑलमोस्ट सॉल्व्ह झालेला तुम्हाला दिसेल. तर सर्वात महत्वाचं एक सगळ्यांनी काम करा, आता वेकन्सी रिपोर्ट डाउनलोड करा. वेकन्सी रिपोर्ट डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला एक लिस्ट बनवायची की या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत. आता जी जागा शिल्लक आहे ते तुम्ही जे डाटा काढलेले आहे मग त्या डाट्यानुसार समजून घ्यायचं की आता आपल्याला कोणता ट्रेड करायचा आहे. आणि मी जे कट ऑफ व्हिडिओ या ठिकाणी बनवलेले आहेत, म्हणजे मागील 3 वर्षाचा ITI चा कट ऑफ आणि 2025चा संभाव्य कट ऑफ, हे दोन्ही व्हिडिओ मी जे आपल्या ITI ची प्रवेश प्रक्रिया स्टार्ट झाली होती त्यावेळेस बनवलेले आहेत. म्हणजे त्यावेळेस राऊंड सुद्धा चालू झालेला नव्हता. अशा वेळेस मी त्या ठिकाणी ते व्हिडिओ तुम्हाला पब्लिश केलं होतं. फक्त कमतरता होती ते तुम्ही पाहिलं नाही, तुम्ही आपला मित्र भरला म्हणून मी भरलं अशा प्रकारचे विचार करून तुम्ही ऑप्शन फॉर्म त्या ठिकाणी फिल केलं, म्हणून तुमचा नंबर आजपर्यंत हा लागलेला नाही. ITI ची प्रवेश प्रक्रिया ही चालते मेरिट बेसिसनुसार. 50% असतील आणि मला इलेक्ट्रिशियनच हवंय हा जर तुम्ही या ठिकाणी गैरसमज जर करून बसत असाल तर तुमचा नंबर हा कोणत्याच राऊंड मध्ये लागणार नाही.
म्हणून तुमचा पर्सेंटेजचा विचार करून तुम्ही ऑप्शन फॉर्म मिळणं गरजेचं आहे. आता ते दोन व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला कट ऑफ समजून येईल. जर तुम्हाला 50% असेल तर मग 50% पैकी तुम्हाला कोणते ट्रेड लागू शकतात याची डिटेल माहिती आपण त्या कट ऑफ व्हिडिओ मध्ये सांगितलेली आहे. महत्वाचं, तुम्ही आता या ठिकाणी वेकेन्सी डाउनलोड करायची. वेकेन्सी डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत याची माहिती तुम्हाला काढायची आणि तुमच्या पर्सेंटेजनुसार कोणता ट्रेड लागू शकतो ते कट ऑफ व्हिडिओ पाहायचं, मग तुम्हाला त्याच पद्धतीचं ऑप्शन या ठिकाणी भरायचं. अगोदरचे ऑप्शन डिलीट करून नवीन ऑप्शन कशा पद्धतीने भरायचे याचाही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ते तुम्हाला जेवढे काय तुम्हाला महत्वाचे व्हिडिओज आहेत त्या संपूर्णांची प्लेलिस्ट आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता हे दोन गोष्टी केल्याच्या नंतर तुम्हाला त्या कट ऑफ नुसार तुम्हाला आता ऑप्शन फॉर्मची निवड करायची आहे. शक्यतो ज्या ठिकाणी जेवढे जास्त जागे आहेत तेच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. जर तुमचा या ठिकाणी ऑलमोस्ट जर ट्रेड जर क्लोज झाला असेल तर मित्रांनो मात्र या ठिकाणी त्याचे ऑप्शन तुम्ही या ठिकाणी देऊ नका. जर एखादा कॉलेज दुसऱ्या कॉलेजला जर ते ट्रेड जर अवेलेबल असेल तर मात्र तुम्ही त्या कॉलेजचे ऑप्शन तुम्ही देऊ शकता. महत्वाचं कारण एकच आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला जाणं शक्य आहे त्या ठिकाणी प्रवेश घेऊन कोर्स कंप्लीट करणं शक्य आहे अशाच प्रकारचे ट्रेड तुम्हाला निवडायचे आहेत आणि अशाच प्रकारचे कॉलेज तुम्हाला निवडायचे आहे. जर तुम्हाला एखादा ट्रेड पर्टिक्युलर तोच ट्रेड करायचा आणि त्याचे जर ऑलमोस्ट जर जागे भरले असतील तर विनाकारण या ठिकाणी परेशान व्हायचं नाही, कारण की आता जवळपास ITI ची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ही संपवण्याच्या मार्गावर आहे. चौथा राऊंड झाल्याच्या नंतर स्पॉट राऊंड झाला की याची संपूर्ण राऊंड या ठिकाणी संपतात. आता मॅक्झिमम करून जर स्पॉट राऊंड पर्यंत जर बघितलं तर वेल्डर या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे, कार्पेंटर या ठिकाणी उपलब्ध राहू शकतं, ट्रॅक्टर मेकॅनिक या ठिकाणी उपलब्ध राहू शकतं, कोपा वगैरे राहू शकतं, पेंटर वगैरे राहू शकतं. म्हणजे जे जे कमी मागणीचे ट्रेड आहेत अशाच प्रकारचे ट्रेड या ठिकाणी उपलब्ध राहू शकतात. म्हणून आता तुम्ही जे बी ऑप्शन फॉर्म भरता, ऑप्शन फॉर्म भरत असताना तुमचे मेरिट आणि तुमचा कट ऑफ या दोन गोष्टी यामध्ये अत्यंत महत्वाच्या ठरणार आहेत. जर तुम्ही या दोन गोष्टीचा जर विचार करून जर तुम्ही स्वतःसाठी एक तास जरी काढला आणि त्या संपूर्ण माहिती गोळा करून जर तुम्ही या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरलं तर डेफिनेटली 100% तुमचा नंबर हा चौथ्या राऊंड मध्ये लागणार आहे. आता या गोष्टी तुम्हाला थोडंसं मेहनत घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमचं भविष्य सुधारायचं असेल तर तुम्हाला हे स्वतःच स्वतः करणं गरजेचं आहे. एखादा व्यक्ती तुम्हाला संपूर्ण येऊन माहिती या ठिकाणी देऊ शकणार नाही, कारण की प्रत्येक ITI ची कंडिशन आज वेगवेगळी आहे. एखाद्या कॉलेजमध्ये एक ट्रेड आहे ज्याचे 10 जागे भरलेले आहे, तर एखादा तोच ट्रेड या ठिकाणी दुसऱ्या कॉलेजमध्ये फुल सुद्धा झालेला आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या एरियातला जो कॉलेज तुम्हाला करायचा आहे, जो ट्रेड तुम्हाला करायचा आहे, अशा पद्धतीची माहिती तुम्हाला जमा करून त्यानुसारच तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो आता वेळ या ठिकाणी गेलेली आहे, जवळपास शेवटची संधी तुमच्या जवळ या ठिकाणी आहे, कारण की स्पॉट राऊंडचा जर विचार तुम्ही करत असाल तर स्पॉट राऊंड मध्ये मेरिट ही हाय जाणार आहे. म्हणून तुम्हाला व्यवस्थितपणे आता काळजी घेऊन ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. तर मित्रांनो माहिती आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला अजून काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत नमस्कार.